मैत्रिणींनो, दररोज केस विंचरताना आपले केस गळत असतात. काहींचे खूप जास्त गळतात, काहींचे अगदी कमी गळतात, पण नावाला एक दोन केस का होईना आपला गळत असतो. तर अशा केसांचं तुम्ही काय करता? कचरा कुंडीत टाकतात, फेकून देतात, जाळून टाकतात की अजून काय करतात? धार्मिकदृष्ट्या आपल्या केसांचं खूप महत्त्व आहे. आपलं शरीर म्हणजे आपल्याला मिळालेली एक देणगी आहे. तर बऱ्याच महिला काय करतात, केस साठवून ठेवतात आणि त्या केसांवर भांडी घेतात. सध्या हा विषय खूप चर्चेत आहे की केसांवर भांडी घ्यावीत की घेऊ नये, किंवा त्या बायका केस मागायला येतात त्यांना आपले केस द्यावे की देऊ नये. तर आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब चॅनलवर मी सविस्तर असा एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, तुम्ही तो अवश्य पहा. जिथे हा तुम्ही शॉर्ट व्हिडिओ पाहत आहात ना, तर त्याच्या प्रोफाईल फोटोखाली, म्हणजे माझा जिथे फोटो दिसतो चॅनलचा, तर त्याच्या फोटोखाली तुम्हाला एक त्रिकोण दिसेल आणि त्या त्रिकोणावर जर का तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला सविस्तर व्हिडिओ पाहता येईल. लगेच जाऊन पहा आणि आवडला तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त बायकांना शेअरसुद्धा करा. तुमच्या नातेवाईकांना, मित्रपरिवाराला शेअर केला तरीही चालेल. धन्यवाद.